छत्रपती संभाजीनगर शहरात पुन्हा एकदा लाखो रुपयांच्या गॅस सिलेंडर चोरीची गंभीर घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे काही महिन्यांपूर्वी अशाच प्रकारच्या प्रकरणात गुन्हे शाखेने मोठ्या प्रमाणावर चोरीचे सिलेंडर जप्त केले होते. मात्र पुन्हा एकदा अशाच स्वरूपाची घटना घडल्याने शहरातील गॅस एजन्सी चालकांमध्ये भीतीचे वातावरण आहे.
ही घटना चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास एमआयडीसी सिडको येथील सिपेट ग्राउंडजवळ एच पी कंपनीच्या बाजूला घडली. या प्रकरणी अंबिका विलासराव पाटील यांनी एमआयडीसी सिडको पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. फिर्यादीच्या म्हणण्यानुसार श्री जगदंबा गॅस एजन्सी येथून कमर्शियल वापरासाठी असलेल्या एच पी सी एल कंपनीच्या तब्बल साठ भरलेल्या आणि एकशे चाळीस रिकाम्या एकोणवीस किलो वजनाच्या गॅस टाक्या चोरीस गेल्या आहेत. तसेच ट्रकची बॅटरी, ॲक्टिवाची बॅटरी आणि चार कोरे डीसी बुक देखील चोरीस गेले आहेत. चोरीस गेलेल्या मालाची एकूण किंमत सुमारे चार लाख त्रेसष्ट हजार रुपये इतकी असल्याचा अंदाज आहे. या प्रकरणात गॅस एजन्सीवर काम करणारे चालक अय्या शबीर शेख आणि जिशान दोघेही राहणार माणिकनगर नारेगाव यांनीच हा माल चोरल्याचा आरोप करण्यात आलाय. तर या गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार उसारे करत असून आरोपींचा शोध सुरू आहे. सतत घडणाऱ्या अशा चोरीच्या घटनांमुळे गॅस वितरण व्यवस्थेचा सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.